आज मी तुळशीच्या ओव्या गाणार आहे. तर व्हिडिओ आपल्याला आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. पहिली माझी ओवी ग तुळशीच्या पाना, पहिली माझी ओवी ग तुळशीच्या पाना, सेवा करी कृष्ण कान्हा रे बाळ विठ्ठला, सेवा करी कृष्ण कान्हा रे बाळ विठ्ठला. विठ्ठला रे विठ्ठला तू ये रे बाळ विठ्ठला, विठ्ठला रे विठ्ठला तू ये रे बाळ विठ्ठला. दुसरी माझी ओवी ग तुळशीचा नेम, दुसरी माझी ओवी ग तुळशीचा नेम, तुळशी खाली झोपे राम ये रे बाळ विठ्ठला, तुळशी खाली झोपे राम ये रे बाळ विठ्ठला. विठ्ठला रे विठ्ठला तू ये रे बाळ विठ्ठला, विठ्ठला रे विठ्ठला तू ये रे बाळ विठ्ठला. तिसरी माझी ओवी ग तुळशीचे चरण, तिसरी माझी ओवी ग तुळशीचे चरण, 33 कोटी देव शरण ये रे बाळ विठ्ठला, 33 कोटी देव शरण ये रे बाळ विठ्ठला. विठ्ठला रे विठ्ठला तू ये रे बाळ विठ्ठला, विठ्ठला रे विठ्ठला तू ये रे बाळ विठ्ठला. चौथी माझी ओवी ग तुळशीचा भार, चौथी माझी ओवी ग तुळशीचा भार, वैष्णवांच्या गळ्यात हार ये रे बाळ विठ्ठला, वैष्णवांच्या गळ्यात हार ये रे बाळ विठ्ठला. विठ्ठला रे विठ्ठला तू ये रे बाळ विठ्ठला, विठ्ठला रे विठ्ठला तू ये रे बाळ विठ्ठला. पाचवी माझी ओवी ग तुळशीचे सरदार, पाचवी माझी ओवी ग तुळशीचे सरदार, सदा लोळे पायावर ये रे बाळ विठ्ठला, सदा लोळे पायावर ये रे बाळ विठ्ठला. विठ्ठला रे विठ्ठला तू ये रे बाळ विठ्ठला, विठ्ठला रे विठ्ठला तू ये रे बाळ विठ्ठला. सहावी माझी ओवी ग तुळशीला लाव कुकू, सहावी माझी ओवी ग तुळशीला लाव कुकू, पूजा करून गेली सकू ये रे बाळ विठ्ठला. पूजा करून गेली सकू ये रे बाळ विठ्ठला. विठ्ठला रे विठ्ठला तू ये रे बाळ विठ्ठला. विठ्ठला रे विठ्ठला तू ये रे बाळ विठ्ठला. सातवी माझी ओवी ग, तुळशीला लाव बुक्का. सातवी माझी ओवी ग, तुळशीला लाव बुक्का. वैकुंठाला गेले तुका ये रे बाळ विठ्ठला. वैकुंठाला गेले तुका ये रे बाळ विठ्ठला. विठ्ठला रे विठ्ठला तू ये रे बाळ विठ्ठला. विठ्ठला रे विठ्ठला तू ये रे बाळ विठ्ठला. आठवी माझी ओवी ग, आठवण ठेवा तुळशीची. आठवी माझी ओवी ग, आठवण ठेवा तुळशीची. चिंता हारेल जन्माची तू ये रे बाळ विठ्ठला. चिंता हारेल जन्माची तू ये रे बाळ विठ्ठला. विठ्ठला रे विठ्ठला तू ये रे बाळ विठ्ठला. विठ्ठला रे विठ्ठला तू ये रे बाळ विठ्ठला. नववी माझी ओवी ग, नवल वाटील. नववी माझी ओवी ग, नवल वाटील. तुळशीच्या चरणापाशी कृष्णदेव भेटील. तुळशीच्या चरणापाशी कृष्णदेव भेटील. दहावी माझी ओवी ग, तुळस माझे प्राण. दहावी माझी ओवी ग, तुळस माझे प्राण. देह केला अर्पण ये रे बाळ विठ्ठला. देह केला अर्पण ये रे बाळ विठ्ठला. विठ्ठला रे विठ्ठला तू ये रे बाळ विठ्ठला. विठ्ठला रे विठ्ठला तू ये रे बाळ विठ्ठला. 11वी माझी ओवी ग, तुळशीला करू वाफा. 11वी माझी ओवी ग, तुळशीला करू वाफा. गोविंद घाली खेपा ये रे बाळ विठ्ठला. गोविंद घाली खेपा ये रे बाळ विठ्ठला. विठ्ठला रे विठ्ठला तू ये रे बाळ विठ्ठला. विठ्ठला रे विठ्ठला तू ये रे बाळ विठ्ठला. 12वी माझी ओवी ग, तुळशीला करुवाळ.
12वी माझी ओवी ग, तुळशीला करवाळ, पातकांचा वैल काळ ये रे बाळ विठ्ठला, पातकांचा वैल काळ ये रे बाळ विठ्ठला. 13वी माझी ओवी ग, तुळशीला घालू पाणी. 13वी माझी ओवी ग, तुळशीला घालू पाणी, पातकांची वैल धुनी रे बा विठ्ठला, पातकांची वैल धुनी रे बा विठ्ठला. विठ्ठला रे विठ्ठला, तू ये रे बा विठ्ठला. विठ्ठला रे विठ्ठला, तू ये रे बा विठ्ठला. 14वी माझी ओवी ग, पूजा तुळशीच्या खोडा. 14वी माझी ओवी ग, पूजा तुळशीच्या खोडा, विठ्ठल रुक्मिणीचा जोडा ये रे बाळ विठ्ठला, विठ्ठल रुक्मिणीचा जोडा ये रे बाळ विठ्ठला. विठ्ठला रे विठ्ठला, तू ये रे बाळ विठ्ठला. विठ्ठला रे विठ्ठला, तू ये रे बाळ विठ्ठला. 15वी माझी ओवी ग, तुळशीला आल्या मंजुळा. 15वी माझी ओवी ग, तुळशीला आल्या मंजुळा, माळ घालू पांडुरंगा ये रे बाळ विठ्ठला, माळ घालू पांडुरंगा ये रे बाळ विठ्ठला. विठ्ठला रे विठ्ठला, तू ये रे बाळ विठ्ठला. विठ्ठला रे विठ्ठला, तू ये रे बाळ विठ्ठला. विठ्ठला रे विठ्ठला, तू ये रे बाळ विठ्ठला. धन्यवाद.